जंगलात आलो आहे आज. सगळीकडे ही सगळी करवंदाची झाडं आहेत. काही पिकलेली आहेत, काही न पिकलेली आहेत. रानमेवा म्हणतो आपण याला. केरळ झाडी आहे. ही करवंदाची झाडं आहेत. खालती बरीच करवंद पडलेली पण आहेत. हे करवंद इथे सापडलं मला तेवढ्यात एक. त्याचा चीक आहे, तो पुसायचा आणि खाऊन टाकायचा. किती छान छान करवंद आहेत. त्याचे काटे पण छान आहेत आणि ते लागत आहेत. वाव, सगळे पिकायचे आहेत अजून. माळरान, उंच असे डोंगर. छान पक्ष्यांचे आवाज येत आहेत. जंगली तुळस.